नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत लाभ घेत असाल तर तुमच्यासाठी ही एक महत्त्वपूर्ण माहिती आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेचा काही शेतकऱ्यांना विसावा हप्ता आता कायमस्वरूपी बंद होणार आहे. यासाठी नोटीस सुद्धा आलेली आहे. नेमकी नोटीस कशा पद्धतीने आहे, यामध्ये कोणते शेतकरी बांधव वगळणार आहेत, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या अधिकृत पोर्टलवरती ही नोटीस लावण्यात आलेली आहे. व्यवस्थित माहिती आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. बघा, माननीय पंतप्रधान दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वाराणसी येथून पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता जाहीर केलेला होता. भरपूर अशा लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जो विसावा हप्ता आहे तो जमा झालेला आहे, परंतु काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा हप्ता आलेला नाही. याचं नेमकं कारण काय आहे हे सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. इथून पुढे जे लाभार्थी केवायसी करणार नाहीत अशा लाभार्थ्यांना हप्ता आता पूर्णपणे बंद होणार आहे. याचबरोबर या पोर्टलवरती महत्त्वाची सूचना म्हणजे नोटीस या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. व्यवस्थित माहिती पाहून घ्या. विभागाने काही संशयित प्रकरणे ओळखली आहेत जे पीएम किसान योजनेच्या मार्गदर्शक तत्वामध्ये नमूद केलेल्या वगळण्याच्या निष्कर्षामध्ये येऊ शकतात. यामध्ये उदाहरण सुद्धा देण्यात आलेले आहे. कोणकोणते लाभार्थी या योजनेतून आता पूर्णपणे बंद होणार आहेत याची पूर्ण व्यवस्थित माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. यामधला पहिला पॉईंट या ठिकाणी लावण्यात आलेला आहे तो म्हणजे एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी किंवा नंतर जमिनीची मालकी घेतलेले शेतकरी पूर्णपणे आता बाद होणार आहेत, म्हणजे अपात्र होणार आहेत, असा सुद्धा उल्लेख यामध्ये करण्यात आलेला आहे. दुसरा पॉईंट आहे, ज्या प्रकरणामध्ये कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्यांनी लाभ मिळवत आहेत अशा लाभार्थ्यांना आता इथून पुढे लाभ दिला जाणार नाही. यामध्ये पती पत्नी दोघांना या योजनेचा लाभ मिळणार नाही, दोघांपैकी एकालाच लाभ मिळेल. प्रौढ सदस्य आणि अल्पवयीन यापैकी एक लाभार्थ्यांना या ठिकाणी योजनेचा लाभ दिले जाईल. प्रत्यक्ष पडताळणी पूर्ण होईपर्यंत अशा प्रकरणाचे फायदे तात्पुरते रोखण्यात आलेले आहेत. म्हणजे हा विसावा हप्ता सुद्धा भरपूर शेतकऱ्यांना मिळालेला नाही. ज्यांना मिळालेला नसेल त्यांची पडताळणी सुरू आहे. पडताळणीमध्ये जर तुम्ही योग्य ठरलात तर परत तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. ज्यांचा हप्ता आलेला नाही अशा प्रत्येक लाभार्थ्यांनी लवकरात लवकर स्टेटस पाहून घ्या. नेमका त्रुटीमध्ये हप्ता कशामुळे पडलेला आहे हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी समजून येईल. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत किंवा मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.